शिवसेनेचा आणखी एक बिनविरोध विजय. खोणी ग्रामपंचायतीवर शिवसेनेचा भगवा फडकला. खोणी ग्रुप ग्रामपंचायत सरपंचपदी सौ. ज्योती विश्वास जाधव यांची बिनविरोध निवड. Kalyan ग्रामीण विधानसभा क्षेत्रातील खोणी ग्रुप ग्रामपंचायत सरपंच पदावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सौ. ज्योती विश्वास जाधव यांची बिनविरोध निवड झाल्याची अभिमानास्पद घोषणा करण्यात आली आहे. सदर निवडणुकीत शिवसेनेच्या संघटित कार्यप्रणालीमुळे आणि स्थानिक कार्यकर्त्यांच्या एकजुटीच्या बळावर खोणी ग्रामपंचायतीत पुन्हा एकदा शिवसेनेचा भगवा झेंडा अभिमानाने फडकला आहे. हा विजय म्हणजे पक्षाच्या तळागाळातील कार्यकर्त्यांच्या मेहनतीचे फळ असल्याचे मानले जात आहे. या यशानंतर शिवसेना जिल्हा प्रमुख दीपेश पुंडलिक म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली नवनिर्वाचित सरपंच सौ. ज्योतिताई जाधव यांचा सन्मान व अभिनंदन समारंभ संपन्न झाला. यावेळी जिल्हा प्रमुख दीपेशजी म्हात्रे यांनी आपल्या भाषणात सांगितले, सौ. ज्योतिताई जाधव यांच्या नेतृत्वाखाली खोणी ग्रामपंचायत निश्चितच विकासाच्या नव्या उंचीवर पोहोचेल. स्थानिक समस्यांवर सकारात्मक तोडगा काढत नागरिकांचा विश्वास अधिक दृढ होईल. ग्रामपंचायत निवडणूक बिनविरोध होण्यासाठी मनसे नेते तथा माजी आमदार राजूदादा पाटील आणि माजी जिल्हा परिषद सदस्य व शिवसेना उपजिल्हा प्रमुख रमेशदादा पाटील यांनी पडद्यामागून महत्त्वाची भूमिका बजावली. या सहकार्याबद्दल जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे यांनी मनःपूर्वक आभार व्यक्त करत दोन्ही नेत्यांचे अभिनंदन केले. या कार्यक्रमास तात्यासाहेब माने जिल्हा संघटक, राहुल भगत उपजिल्हा प्रमुख, सदाशिव गायक विधानसभा संघटक, उपतालुका प्रमुख मुकेश भोईर, परेश पाटील, किरण पाटील, नेताजी पाटील, जयेश म्हात्रे युवासेना तालुका प्रमुख तसेच विभाग प्रमुख व शाखा प्रमुख उपस्थित होते. विशेष उल्लेखनीय बाब म्हणजे शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी स्वतः फोनद्वारे सौ. ज्योती जाधव यांच्याशी संवाद साधून त्यांचे मनःपूर्वक अभिनंदन केले आणि आगामी काळात अधिक जोमाने कार्य करण्याचे मार्गदर्शन दिले. हा विजय म्हणजे जनतेच्या विश्वासाचा आणि पक्षाच्या संघटनेच्या बळाचा विजय आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष जनतेच्या हितासाठी आणि विकासासाठी सदैव कटिबद्ध राहील, असा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला.
हा साहेब, चा- देतो हा फोन त्यांना, स्पीकरवर आहे. जय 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 महाराष्ट्र.
साहेब, जय भीम महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. खूप खूप अभिनंदन आणि सुरुवात चांगली केली तुम्ही.
हो, धन्यवाद साहेब.
हा, आणि आता सुरुवात चांगली झाली का पुढे पुढे चांगली होणार आपली.
हो हो.
हा, तर सगळ्या सगळ्या शिवसैनिकांना अभिनंदन सांगा आणि धन्यवाद द्या.
हो हो.
हा, छान छान, खूप चांगली आनंदाची बातमी.
जय महाराष्ट्र.
हा, चला, हा, जय महाराष्ट्र.
हो.
हा दीपेश, सगळ्यांना सांग.
हो हो साहेब.